महाराष्ट्रात अख्ख्या हलगीचा नादच करायचा नाही, त्यात कोल्हापूर म्हणल्या विषयच नाही. डोळ्याच्या पापणीत सुई उचलली या. बारकी पोरं काय हलगीवर थांबतच नव्हते, तर निस्ता राडा. वाडीवला गणपती असल्यामुळे वाजवत गावात नेत होतो. हलगीवाली पण तवर हलगी तापवायला लागली. गावात आल्याबरोबर नुसता योटच उडवला. चौकातल्या राजाची आरती चाललेली तवर आपला बिन bappa तिथंच गेल्यामुळे आरतीला थांबलेलो. बाप्पाची ओवाळणी करायला चाललेली. फटाक्याने नुसता धूरच केला. त्या भावानं तर विषयच हार्ड केलेला, नुसता पापणीत उचलीत. अध्यक्षानं तर सुट्टीच दिली नव्हती. हलगीवर नाचायची मज्जाच वेगळी. हलगीवाल्यांचा सत्कार केला. बाप्पाची आरती करून त्यांचा शेवटचा निरोप पण घेतला.